ST bus आणि कारचा भीषण अपघात होऊन यात दोघांचा मृत्यू तर तीन जण गंभीर जखमी झाल्याची घटना ahmednagar जिल्ह्यातील जामखेड बटेवाडी शिवारात घडली आहे. जामखेडपासून 4 किलोमीटर अंतरावरील जामखेड खर्डा रोडवरील बटेवाडी शिवारात कोल्हे पेट्रोल पंपाजवळ जामखेडकडून खर्डाकडे जाणारी एसटी बस आणि खर्डाकडून जामखेडकडे येणारी कार या दोन वाहनात अपघात झाला आणि यात दोघांचा मृत्यू झालाय तर तीन जण गंभीर जखमी झालेत. अपघातात शेरोलेट कारमधील 5 जण होते, ते जखमी झाले. त्यातील 3 जण गंभीर असल्याने त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून नगर येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पुढील उपचारासाठी त्यांना पाठवण्यात आलंय, तर अन्य दोघांचा मृत्यू झालाय. विजय गव्हाणे, पंकज तांबे या दोघांचा या अपघातात मृत्यू झालाय, तर मयूर कोळी, सचिन गीते आणि अमोल डोंगरे हे तिघे जण या अपघातात गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहे. या प्रकरणी एसटी चालक सचिन राऊत यास ताब्यात घेण्यात आलंय, तर जामखेड पोलीस या प्रकरणी पुढील कारवाई करतायत. Bureau report, news today 24, Ahmednagar.